पर्यावरण दिनानिमित्त शिवसेना शिंदे गटाने पाच हजार कापडी पिशव्यांचे दुकानदारांना केले वाटप. रायगड ओव्ही न्यूज दिनांक पाच विजयकुमार जंगम. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाने आज पाच हजार कापडी पिशव्या खारघर येथील दुकानदारांना मोफत वितरण केले. यावेळी खारघर मधील सर्व दुकानदारांनी स्वतः पुढाकार घेत कापडी पिशव्या दुकानात ठेवणार असल्याचे दुकानदारांनी सांगितले. प्लास्टिक पिशव्यांमुळे पर्यावरणाला होणारा उपद्रव हा जगभरात एक मोठी समस्या निर्माण झाली असून या समस्याला मुळापासून आळा घालण्यासाठी पनवेल महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाने अगोदरच प्लास्टिक बंदीची घोषणा केली असून येणाऱ्या काळामध्ये दुकानदारांना प्लास्टिक पिशवीमधून सामान दिल्यास दंड वसूल करण्याचे आदेश सर्वत्र दिले गेले आहेत. पर्यावरण आणि प्लास्टिकमुळे होणारा नैसर्गिक असमतोल टाळण्यासाठी शिवसेना शिंदे गट महानगर संघटक श्री मंगेश रानवडे यांच्या पुढाकारांनी व शिवसेना पनवेल पदाधिकारी श्री इम्तियाज शेख, श्री मुनाफ अमीर अली, श्री निवृत्ती सकपाळ, सौ ज्योती नाडकर्णी, सौ नंदिता रॉय यांच्या समवेत कापडी पिशव्यांचा वितरण करण्यात आले.
Our great environmentalist and activist Mohan जी हमेशा थैली लेके आते हैं और हम मोहन जी से इंस्पिरेशन लेना चाहिए कि हम भी थैली लेके सब्जी खरीदने आए.
काका, काका, प्लास्टिक आता बंदी आहे.
Thank you so much Mohan ji.
Shete काका, ही घ्या, ही बॅग घ्या, ही बॅग घ्या, ही बॅग घ्या, ती काढून टाका.
जर बॅग दाखवा ना.
ही हा नाही, ती प्लास्टिक बंदीच आहे आता. हा, कॉर्पोरेशन डिक्लेअर किया आज से fifth on World Environmental Day.
ही आज आम्ही
मोठी पाहिजे काका, मोठी घ्या. ही घ्या ना, ही घ्या, ही घ्या, ही घ्या, ही घ्या, ही घ्या.
ही क्लॉथ बॅग्स आणि छोट्या आणि मोठ्या क्लॉथ बॅग्स दिलेले आहेत. और आज से सब यहाँ पर हाइड पार्क में तीन सौ पैंसठ डेज अपनी अपनी थैलियाँ लेके आनी चाहिए. कोई भी प्लास्टिक बैग नहीं यूज़ करना चाहिए. We should be a role model to the other societies. Thank you so very much.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.